नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे फुलकोबी लागवड तंत्रज्ञान. या फुलकोबीसाठी म्हणजे फ्लावरसाठी हवामान कसं लागतं किंवा जमीन कशी असावी, लागवड कशी करावी किंवा त्याच्या कोणत्या जाती आहेत, खतं कसे द्यावे, पाणी व्यवस्थापन कसं करावं आणि काढणी उत्पादन याबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, महाराष्ट्रात कोबीवर्गीय भाज्यांमध्ये फुलकोबी अतिशय लोकप्रिय आहे. फुलकोबीला शहरी तसेच ग्रामीण भागातून वर्षभर भरपूर मागणी असते. फुलकोबीची इसवी सन 1882 साली उत्तर प्रदेशातील सहारनपूर येथील बागेत इंग्रजांनी फुलकोबीची प्रथम लागवड केल्याची नोंद आहे. त्यानंतर भारतामध्ये इतर राज्यात फुलकोबीची लागवड करण्यास सुरुवात झाली. फुलकोबीमध्ये प्रोटीन्स तसेच पोटॅशियम, फॉस्फरस, चुना आणि लोह ही खनिजे तसेच अ आणि क ही जीवनसत्व भरपूर प्रमाणात असतात. फुलकोबीपासून भाजी, लोणचे, भजी इत्यादी अनेक रुचकर पदार्थ बनवता येतात. आता यासाठी हवामान जर बघितलं तर फुलकोबीच्या सुरुवातीच्या वाढीच्या काळात 23 अंश सेल्सिअस तापमान लागते आणि नंतर 17 ते 20 सेल्सिअसवर चांगली वाढ होते. पिकाच्या वाढीच्या काळामध्ये तापमान खाली गेल्यास गड्डा हा अतिशय लहान म्हणजे बटनिंग म्हणतो आपण त्याला, कमी प्रतीचा तयार होतो. त्यासाठी हवामानसुद्धा महत्त्वाचं आहे. त्यानंतर जमिनीचा विचार केला तर मध्यम ते भारी आणि उत्तम पाण्याचा निचरा होणारी जमीन निवडावी. फुलकोबीच्या हळव्या जातीसाठी मध्यम प्रतीची रेताड पोयट्याची जमीन योग्य आहे. त्यानंतर नदीकाठची गाळवट किंवा भारी सुपीक जमीनसुद्धा त्यासाठी योग्य आहे. जमिनीचा सामू 5.5 ते 6.5 इतका असावा. आता याच्या जाती जर बघितल्या तर हळव्या जाती म्हणजे लवकर तयार होणाऱ्या जाती, त्यामध्ये early Kuwari, Pusa early synthetic, early Banaras, early Patna, first crop, Pusa Kartiki, Pusa Deepavali अशा काही जाती आहेत. त्यानंतर गरव्या जाती जर बघितल्या त्याच्यामध्ये पुसा सिंथेटिक, पुसा शुभ्रा म्हणजे ह्या उशिरा येणाऱ्या जाती आहे. नंतर निमगरव्या जाती जर बघितल्या तर त्याला इम्प्रूव्ड जापनीज, पंत शुभ्रा या जाती आहेत. स्नोबॉल प्रकारामध्ये पुसा स्नोबॉल 1, पुसा स्नोबॉल K1 आणि स्नोबॉल 16 या जाती म्हणजे हे प्रकार आहेत. त्यानंतर संकरित जाती जर बघितल्या तर हिमानी आणि स्वाती. आता हे लागवड बघूया आपण. फुलकोबीचे पीक खरीप आणि रब्बी तसेच उन्हाळी हंगामात सुद्धा घेता येते. रोपे प्रथम रोपवाटिकेमध्ये गादी वाफ्यावर तयार करून घ्यावी. रोप निरोगी, जोमदार आणि काटक असावे यासाठी बियाणे नेहमी खात्रीलायक ठिकाणावरून घ्यावे. तसेच विशिष्ट हंगामात शिफारस केलेल्या जातीचेच बियाणे निवडावे. रोपवाटिकेतील सॉफ्ट ब्लॅक रॉट या रोगाचा प्रतिबंध करण्यासाठी पेरणीपूर्वी बियाणे 10 ग्रॅम मर्क्युरी क्लोराईड 10 लिटर पाण्यात मिसळून केलेल्या द्रावणामध्ये अर्धा तास बुडवून ठेवावे. नंतर सावलीत सुकवून पेरणीसाठी वापरावे.
1 हेक्टर लागवडीसाठी 600 ते 750 ग्रॅम बी लागते, तर गरव्या आणि स्नोबॉल गटातील जातीचे हेक्टरी 375 ते 400 ग्रॅम बी लागते. फुलकोबीची लागवड सरी वरंब्यावर करावी. लागवड 60 बाय 45 सेंटीमीटर किंवा 60 बाय 60 सेंटीमीटर अंतरावर करावी. रोपांची पुनर्लागवड संध्याकाळी करावी. प्रत्येक ठिकाणी निवडक एक रोप लावावे. रोपांच्या लागवडीनंतर लगेच पाणी द्यावे. दुसरे पाणी त्यानंतर तिसऱ्या दिवशी द्यावे. लागवडीनंतर एका आठवड्यात सर्व नांगे भरून घ्यावेत. आता खतांचा विचार केला तर फुलकोबीच्या पिकाला हेक्टरी 30 टन शेणखत, 150 किलो नत्र, 50 किलो स्फुरद आणि 40 किलो पालाश द्यावे. अर्धे नत्र आणि पूर्ण स्फुरद तसेच पालाशची मात्रा लागवडीच्या वेळी द्यावे. नत्राची उर्वरित अर्धी मात्रा रोप लागवडीनंतर 30 दिवसांनी बांगडी पद्धतीने द्यावी. आता पाणी व्यवस्थापन बघितलं तर रोप लागवडीनंतर लगेच पाणी द्यावे. खरीप हंगामात आवश्यकतेप्रमाणे पाणी द्यावे. रब्बी हंगामात 7 ते 8 दिवसांनी तर उन्हाळी हंगामात 4 ते 5 दिवसांच्या अंतराने पाणी द्यावे. आंतरमशागतसुद्धा महत्त्वाची असते. खरीप हंगामामध्ये तणांची वाढ झपाट्याने होते, यासाठी 3-4 खुरपण्या करून शेत तणविरहित ठेवावे. तणाच्या बंदोबस्तासाठी मशागतीनंतर वाफे बांधणीपूर्वी दर हेक्टरी 2 किलो बासालिन हे तणनाशक जमिनीवर फवारून जमीन वखरावी, त्यानंतर रोपांची लागवड करावी. काढणी आणि उत्पादन बघितलं तर फुलकोबीच्या पूर्ण वाढलेल्या गड्ड्याची लगेच काढणी करावी. तयार गड्ड्याच्या खालचा दांडा भोवतालच्या पानासह कापावा. नंतर गड्ड्याभोवतीची 3-4 पाने ठेवून बाकीची मोठी पाने आणि दांडा गड्ड्यालगत कापावा. गड्ड्याभोवती ठेवलेल्या पानांमुळे वाहतुकीत गड्डे एकमेकांना घासून खराब होत नाहीत. हेक्टरी 200 ते 250 क्विंटल उत्पादन मिळते. संकरित जातींपासून 300 ते 350 क्विंटलपर्यंत सुद्धा उत्पादन मिळते. आज बाजारामध्ये गेलं तर फुलकोबीला मागणी असते. तर मंडळी, फुलकोबी लागवड तंत्रज्ञानाबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर आमची माती आमची माणसं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.